नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरात जेवणाची चव वाढवण्यासाठी एका कंदमुळाचा आवर्जून वापर केला जातो. हे कंदमुळं म्हणजेच कांदा. या कांद्याला तामसिक पदार्थ असं देखील म्हटलं जातं. कांद्यापासून अनेक विविध प्रकारचे पदार्थ बनवले जातात. काहींना कांदा शिजवलेला खायला आवडतो तर काहींना जेवणासोबत कच्चा कांदा खायला आवडतो. तर अनेक जण कांदा खाल्ल्यावर तोंडाला येणाऱ्या उग्र वासामुळे कांदा खाणे टाळतात. पण कांद्यामध्ये असलेले पोषक घटक आपल्या आरोग्यासाठी गुणकारी असतात. तर आपण आज या व्हिडिओमध्ये कच्चा कांदा खाल्ल्यानं आपल्या शरीराला नेमके कोणकोणते फायदे होतात याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तर संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या रोजच्या जेवणामध्ये प्रामुख्याने वापरला जाणारा घटक म्हणजेच कांदा. परंतु कच्चा कांदा खाल्ल्यानं आपल्या तोंडाला वास येतो आणि म्हणूनच लोक कच्चा कांदा खाणं टाळतात आणि यामध्ये प्रामुख्यानं महिला आघाडीवर असतात. महिलांना कच्चा कांदा खायला आवडत नाही, कारण कांदा खाल्ल्यानंतर तोंडाला दुर्गंधी येऊ लागते. जर तुम्ही देखील अशाच लोकांपैकी एक असाल, म्हणजेच तुम्ही कांदा जर कच्चा खात नसाल तर कांद्यापासून मिळणाऱ्या फायद्यांपासून तुम्ही वंचित राहाल. महत्त्वाचं म्हणजे कांद्यामध्ये कॅलरीज खूप कमी असतात. एवढंच नाही तर कांद्यामध्ये vitamin C, B, iron, folate आणि पोटॅशियम सारखे पोषक घटक देखील आढळतात, जे उत्तम आरोग्यासाठी कामी येतात. सर्दी आणि फ्लूवरही कांदा फायदेशीर आहे. कांद्यामध्ये एलियम आणि एलिल डिसल्फाईड सारखे घटक देखील असतात, जे सेवन केल्यानंतर एलिसिनमध्ये रूपांतरित होतात. अकाली वृद्धत्व टाळायचे असेल तर कांदा खूप उपयुक्त ठरतो. कांद्यामध्ये अ, क आणि ई जीवनसत्वे आढळतात, यामुळेच ते आपल्या त्वचेसाठीही फायदेशीर ठरतात. त्याचबरोबर कांदा केसाच्या वाढीसाठी उपयुक्त ठरतो. कॅरोटीन हा एक प्रकारचा प्रोटीन आहे जो केस, नखे आणि आपल्या त्वचेच्या सर्व समस्या दूर करण्याचं काम करतो. तर कांद्यामध्ये सल्फर मुबलक प्रमाणात आढळते. सल्फर केस वाढीसाठी फायदेशीर असून केस पातळ होण्याची समस्या देखील यामुळे दूर होते. आपल्या हृदयाचे आरोग्य सुधारण्यासाठी कांदा अत्यंत प्रभावी ठरतो. यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहून कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते. मधुमेहाचा त्रास असलेल्या रुग्णांनी आहारात आवश्यक कच्चा कांदा खावा. कांद्यामध्ये जीवनसत्वे सी आणि बी सिक्स, फोलेट आणि पोटॅशियम यासारखे अनेक जीवनसत्व असतात, जे आपले आरोग्य सुधारण्यासाठी अत्यंत फायदेशीर आहेत. आपली पचनक्रिया सुधारण्यासाठी आहारात कच्च्या कांद्याचे सेवन अवश्य करावे. कांद्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्याने पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. कच्च्या कांद्यावर जर लिंबू पिळून खाल्लेस तर कांद्याची चव देखील छान लागते.
कच्चा कांदा फक्त उष्माघातापासूनच आपल्याला सुरक्षित ठेवत नाही तर अनेक आजारापासून देखील वाचवू शकतो. कच्चा कांदा खाल्ल्याने उच्च रक्तदाबापासून कर्करोग आणि हृदयाच्या आजारापर्यंतचा धोका लक्षणीयरित्या कमी होतो. याशिवाय पचनक्रिया व्यवस्थित राहण्यासही मदत होते. वास्तविक यामध्ये असलेले मॅग्नेशियम आणि इतर खनिज क्षार शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत ठेवण्यास मदत करतात. यामुळे ऊर्जा पातळी राखली जाते. कांदा शरीरात रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे काम करतो. यामध्ये फॉस्फरस, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन सी असे अनेक गुण असतात, जे शरीराला निरोगी बनवण्यास तसेच इम्युनिटी वाढवण्यास देखील मदत करतात. कांद्यामध्ये अँटी कॅन्सर गुण देखील असतात, जे शरीरात कर्करोगाच्या पेशी वाढवण्यापासून रोखत नाहीत तर त्यांचा नाशही करतात. अनेक अभ्यासामध्ये असा दावा करण्यात आला आहे की जे कांदा खातात त्यांना कॅन्सरसारख्या गंभीर आजाराचा धोका कमी असतो. जर एखाद्याला उच्च रक्तदाबाची समस्या असेल तर त्याने कच्चा कांदा हा अवश्य खायला पाहिजे. हृदयाशी संबंधित आजारामध्ये देखील कांदा खाणं अत्यंत फायदेशीर ठरतं. यामुळं हार्ट अटॅकचा धोका बऱ्याच प्रमाणात कमी होतो. पचनाच्या समस्यांवर कांद्याचे सेवन फायदेशीर ठरू शकते. पचनक्रिया मजबूत करण्यासाठी आणि पोट निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही कांदा सलाडच्या स्वरूपात देखील खाऊ शकता. तसेच कांद्याला लोह, फोलेट आणि पोटॅशियमचा उत्कृष्ट स्रोत मानला जातो. यामुळं कांदा खाल्ल्याने शरीरातील लोहाची कमतरता दूर होऊ शकते. तसेच कच्च्या कांद्याचा रस पिल्याने आपल्या शरीराला, आरोग्याला अनेक फायदे होतात. तसेच कांद्याच्या रसाने तळव्याला मालिश करणे देखील खूप फायदेशीर ठरतं. कांद्यातील पोषक तत्व कॅन्सर सारख्या गंभीर आजारांना देखील प्रतिबंध करतात. त्याचबरोबर त्वचा विकार देखील दूर होण्यास मदत होते. रक्तदाब असणाऱ्यांना कांदा एक वरदान असून यामुळं आपला बीपी देखील नियंत्रित राहतो. त्यामुळं दररोज जेवताना कच्चा कांदा हा अवश्य खावा. कच्चा कांदा खाल्ल्यामुळं आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. स्टोन असणाऱ्यांसाठी कांद्याचे सेवन अत्यंत फायदेशीर ठरते. त्यासाठी रोज रिकाम्या पोटी कांद्याचा रस घ्यावा. कांद्यात फॉस्फोरिक ॲसिड असते, त्यामुळं रक्त शुद्ध होण्यास मदत होते. नसांचे दुखणे असल्यास दुखत असलेल्या ठिकाणी कांद्याच्या रसाने मालिश करावी. असं महिनाभर केल्यानं आपले नस दुखण्याची जी समस्या आहे तर ती दूर होण्यास देखील मदत होते. थंड पाणी प्यायल्यानंतर दाताचे दुखणे वाढते. अशा स्थितीत कांदा रामबाण औषधाचं काम करतो. दररोज कच्चा कांदा खाणे हा दातांसाठी एक चांगला व्यायाम आहे. या उपायाने हिरड्यांमध्ये कोणत्याही प्रकारचा संसर्ग होत नाही. कांद्याचे देखील दोन प्रकार असतात, लाल रंगाचा कांदा आणि पांढऱ्या रंगाचा कांदा. आता आपण पांढऱ्या रंगाचा कांदा खाण्याचे फायदे काय काय होतात ते ते जाणून घेऊया. पांढऱ्या रंगाचा कांदा अनेक समस्या दूर करण्याचं काम करतो. त्याचबरोबर कांद्याचे सेवन केल्यानं पचनसंस्था मजबूत राहते, कारण त्यात फायबरचे प्रमाण जास्त असते, जे पचन आरोग्य मजबूत करते. याशिवाय कांद्यामध्ये प्रीबायोटिक्स असतात, जे पोट निरोगी ठेवण्यास मदत करतात. पांढरा कांदा देखील आपल्या केसासाठी खूप फायदेशीर ठरतो. जर डोक्यामध्ये कोंड्याची समस्या असेल तर पांढऱ्या रंगाचा कांद्याचा रस हा वापरावा. तसेच तुम्ही पांढऱ्या केसाच्या समस्येने जर त्रस्त असाल तर तुम्ही दररोज पांढऱ्या रंगाच्या कांद्याचे सेवन सुरू करावे. पांढऱ्या कांद्यामध्ये अनेक पोषक घटक असतात जे आपल्या शरीरातून खराब कोलेस्ट्रॉल काढून टाकण्याचं काम करतात. अशा जर तुम्हालाही बॅड कोलेस्ट्रॉलची समस्या येत असेल तर तुम्ही रोज पांढरा कांदा खाण्यास सुरुवात करावी, यामुळे तुमचे कोलेस्ट्रॉल नियंत्रित होईल. तसेच पांढऱ्या कांद्याचे सेवन केल्यानं आपल्या हृदयाशी संबंधित ज्या काही समस्या असतील तर त्या देखील दूर होण्यास मदत होते. यात अँटी इन्फ्लेमेटरी हिरड्या असतात ज्यामुळं आपला रक्तदाब जास्त होऊ देत नाही आणि रक्ताची देखील गाठ तयार होत नाही. त्यामुळं जर तुम्हाला हृदयाशी संबंधित कोणतीही समस्या असेल तर तुम्ही पांढऱ्या कांद्याचे सेवन अवश्य सुरू करावे. कच्च्या कांद्यामधील फायबर सामग्री नियमित मलविसर्जनास समर्थन देऊन आणि बद्धकोष्ठता राखून निरोगी पचनास प्रोत्साहन देते. या व्यतिरिक्त कांद्यामध्ये एन्झाईम असतात जे चरबीचे विघटन करण्यास मदत करतात. उन्हाळ्यातील जड जेवणाचे सुरळीत पचन सुलभ करतात. कच्च्या कांद्यामध्ये सल्फर संयुगे असतात जे कोलेजन उत्पादन आणि त्वचेची लवचिकता वाढवतात, तुमची त्वचा लवचिक आणि तरुण ठेवतात. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये कच्चा कांदा खाल्ल्यानं आपल्या आरोग्यास कोणकोणते फायदे होतात याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. जर तुम्ही कांदा खात नसाल तर आजपासून कांदा खायला अवश्य सुरुवात करा. जरी कांदा खाल्ल्यानं तोंडाला दुर्गंधी येत असेल तरी देखील कांदा आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरतो आणि म्हणूनच आपल्या आरोग्यासंबंधित ज्या समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी आपल्या रोजच्या आहारामध्ये कांद्याचा वापर हा अवश्य करावा. रोज कच्च्या कांद्याचा जर रस काढून पित असाल तर तुमच्या आरोग्याच्या संबंधित ज्या काही समस्या असतील तर सर्व काही दूर होण्यास मदत होणार आहे. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये कच्चा कांदा खाण्याचे कोणकोणते फायदे आहेत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.